लाडक्या बहिणींना आनंदाचा धक्का, महिलांना सरकारकडून मोठं सरप्राईज. 2100 नाही तर 3000 वाटपाला सुरुवात झाली. महिलांसाठी मोठी गुड न्यूज आलेली आहे. सर्वांना 3000 रुपये, सगळ्या अटी काढल्यात, कुठलीही पडताळणी होणार नाही. सर्वांना सरसकट पैसे देण्याचे आदेश. तुमच्या जिल्ह्यात केव्हा पैसे येणार हे जाणून घेण्यासाठी आणि वेळापत्रकसुद्धा जाहीर झालेलं आहे. तर याच 12 बँकांमध्ये पैसे येणार, अटीसुद्धा काढलेल्या आहेत. पण आता कुठल्या बँकेचं खातं आहे हा महत्त्वाचा प्रश्न उठतोय. खूप मोठी खुशखबर आज सकाळीच या ठिकाणी आली होती की काही दिवसांपासून माता भगिनींमध्ये खूप वातावरण तापलेलं होतं. जो मुद्दा होता की लाडक्या बहिणींची संख्या कमी होणार, स्क्रुटिनी अर्जाची फेरपडताळणी होणार, फॉर्मची छाननी होणार, तपासणी होणार आणि ज्याच्यामध्ये महिलांना धक्का बसला होता. महिलांना भीती वाटत होती की आमचं नाव कट होणार का, असंही सांगण्यात आलं होतं. काही कागदपत्र जमा करावे लागतील वगैरे वगैरे वगैरे. पण या सर्व गोष्टींना आता त्या ठिकाणी पूर्णविराम मिळाला आहे. महिलांची छाननी होणार नाही, महिला रद्द होणार नाही, बऱ्याचशा माता भगिनी लाभार्थी यादीतून बाहेर जाणार. पण खुशखबर आली की आता कुठल्याही महिला ज्या आहेत त्या कमी होणार नाही. एकंदरीतच महिलांची संख्या तेवढीच राहणार आहे. मुख्यतः ज्या आदिती तटकरे महिला व बालविकास मंत्री, महिलांची संख्या तेवढीच राहणार असं त्यांनी सांगितलं. त्या माहिती देत होत्या तर त्यांनी पत्रकारांशी बोलताना ज्या मंत्री होत्या त्यांनी क्लिअर केलं आहे की कुठल्याही प्रकारची सरसकट तपासणी होणार नाही. त्या काय म्हणाल्या तर बघा, व्हिडिओ जो आहे तो सुद्धा आपण बघूया की त्या नक्की काय म्हणाल्या. खुशखबर त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. सर्वांना 3000 रुपये मिळतील. 1500चे 2100 त्या ठिकाणी झाले होते, पण आता 2100 नसून तर ते 3000 रुपये कोणत्या तारखेला दिले जाणार आहेत. वेळापत्रक देखील आलेलं आहे. आधी ज्या जिल्ह्यांमध्ये कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे, त्यानंतर पुढचे जिल्हे कोणते, त्याच्या पुढचे जिल्हे कोणते, हे पैशांचे वितरण त्या ठिकाणी होणार आहे. पण महिलांना खूप मोठं सरप्राईज किंवा आनंदाचा धक्का त्या ठिकाणी मिळालेला आहे. सर्व अटी देखील काढल्या आहेत. आता पुन्हा अर्ज करता येऊ शकतो. याशिवाय देखील आता त्या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे की 3 ते 4 अतिशय महत्त्वाच्या अपडेट आलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची अपडेट बँक खात्याविषयी आहे. बँक खात्याच्या संदर्भात देखील एक महत्त्वाची अपडेट आहे. महिला आनंदी झालेल्या आहेत आणि अटींमुळे अर्ज रद्द होतो की काय, लाभ बंद होतो की काय, जोपर्यंत आपल्याला मिळणारे पैसे जे होते ते बंद होतात का काय, तर या महिलांमध्ये भीतीचं वातावरण जे आहे ते झालं होतं आणि ती छाननी जी आहे तर ती होणार होती. तर बघा त्या ठिकाणी क्लिअर होतं. पण बालविकास मंत्री ज्यांच्या विभागाच्या त्या मंत्री होत्या त्याच विभागामार्फत महिलांना पैसे दिले जात होते. त्या काय म्हणाल्या एकदा आपण बघूया. एक्झॅक्टली त्या काय म्हणाल्या आहेत ज्यामुळे महिला ज्या आहेत त्या आनंदित झालेल्या आहे. त्यानंतर पुढच्या अपडेट हे वेळापत्रक जे आहे ते सुद्धा आलेलं आहे. आतापर्यंत 7500 बऱ्याचशा महिलांना आलेले आहेत. त्याचबरोबर काहींना दिवाळीचा बोनस आला नाही, गॅस सिलेंडरचे पैसे जमा झाले नाही, तर त्यांना नेमकं केव्हा पैसे भेटणार, त्या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील त्यावर काय भाष्य केलेलं आहे ते देखील आपण जाणून घेणार आहोत, ज्यामधून तुम्हाला समजेल की तुमच्या जिल्ह्यामध्ये पैसे केव्हा येणार. सगळ्यात महत्त्वाचा विषय बँक खात्याचा आहे. बघा, कुठल्या बँक खात्यामध्ये हे पैसे येणार, बँक खातं कुठे चालणार नाही, याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. छाननी होणार नाही, पण कोणत्या महिलांची नेमकं छाननी होणार, तर बघा कोणत्या महिलांचे बँक खाते बंद करण्याचे आदेश त्या ठिकाणी आहे. क्लिअर कट व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ अतिशय छोटा आहे, पण लाडक्या बहीण योजनेच्या पैशांचे भवितव्य ठरवणारा आहे आणि हा व्हिडिओ जो आहे तो लक्षपूर्वक बघत राहा. आणि कृपया करून माझ्या सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे की सर्वात प्रथम व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपवरती तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत सुद्धा हा व्हिडिओ जो आहे तो शेअर करू शकता. आता बघा, सध्याचं वातावरण जे आहे ते थोडंसं तापलेलं होतं, कारण लाडकी बहीण योजनेबद्दल भीतीचं वातावरण जे आहे ते निर्माण झालेलं होतं. आता काल त्या ठिकाणी आदिती तटकरे ज्या होत्या तर त्यांनी मीडियाला स्पष्ट सांगितलं आहे की पहा, त्या काय म्हणाल्या, छाननी सरसकट होणार नाही, छाननी जी होती ती सरसकट होणार नाही. तर काय होतं की चर्चा काय सुरू होती ती एकदा आपण ऐकून घेऊ आणि बाल विकास मंत्री महिला अधिकारी त्या नक्की काय म्हणाल्या तर हे सर्व आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, आता कोणी आयकरदाता नसावा, कोणाचं उत्पन्न जे आहे ते 2.5 लाखाच्या पुढे नसावं, कोणी सरकारी कर्मचारी नसावा, एका घरामध्ये 2 किंवा मग त्या ठिकाणी 4 महिला ज्या आहेत त्या लाभ घेणाऱ्या नसाव्यात, घरामध्ये फोर व्हीलर नसावी, अशा ज्या अटी आहेत त्या क्लिअर होत्या. काय झालं, ज्यावेळेस निवडणूक झाली त्यावेळेस त्या ठिकाणी भरपूर मीडियाद्वारे अशा काहीतरी न्यूज यायला लागल्या की आता अटी चेक होणार, त्या महिलांचे उत्पन्न जास्त होतं आणि त्यांची नावं कट होणार, नावे रद्द होणार. तर सगळ्यात आधी ज्या आदिती तटकरे ताई आहेत तर त्यामध्ये त्यांनी क्लिअर केलेलं आहे की सरसकट सर्वांची छाननी जी आहे ती होणार नाही. लक्षात घ्या, सरसकट सर्वांची होणार नाही म्हणजे पहा, इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की छाननी होणार नाही सरसकट म्हणजे उदाहरणार्थ 2 कोटी 40 लाख महिलांच्या अकाउंटला हे पैसे येत आहे तर प्रत्येक अर्जाची छाननी जी आहे ती होणार नाही. ज्यावेळी आम्ही अर्ज भरून घेतले त्यावेळेसच आम्ही ही छाननी जी आहे ती केलेली आहे. त्यामुळे ही योजना जी आहे ती व्यवस्थितरित्या आम्ही राबवलेली आहे. पण लाभार्थी कोणाचे होणार लक्षात घ्या, काही काही लोकांनी एकाच खात्यावर 50-50 100-100 लोकांचे पैसे त्या ठिकाणी आलेले आहेत, अशा तक्रारी पण आलेल्या आहेत. पण त्यांचं असं म्हणणं आहे की जर अशा कुठून तक्रारी आल्या किंवा असं जर काहीतरी झालं असलं किंवा छाननी दरम्यान हे जर असं उघडकीस आलं तर त्या व्यक्तींना हे पैसे जे आहे ते मिळणार नाही. आता 3000 मिळणार आहे तर मग हे 3000 नक्की कोणत्या बँकेमध्ये मिळणार आहे तर लक्षात घ्या, 3000 कसे, तर 1500चा हप्ता जो आहे तो 2100 वाढून झालेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ज्यावेळी म्हणाले की यावेळेस विचार करू तर त्यावेळी सुप्रिया सुळे यांनी डायरेक्ट त्या ठिकाणी म्हणाले की म्हणजे त्यावर त्यांनी टीका करायला सुरुवात केली की फडणवीस साहेब जे होते ते म्हणाले की आम्ही विचार करू, तर मग त्यांची त्या ठिकाणी त्यावर टीका सुरू झाली आणि त्यावर त्या ठिकाणी असे म्हणाल्या की आता डिसेंबर तर संपत आला आहे, पण महिलांना त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी पैसे द्यावेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि पण त्यातल्या त्यात मीडिया रिपोर्टनुसार अशी माहिती आलेली आहे की 2100 रुपये जे आहेत तर ते नवीन अर्थसंकल्पापासून दिले जाऊ शकतील. तर तोपर्यंत म्हणजेच अर्थसंकल्प ज्यावेळेस चालू होईल त्यावेळेस ते बघता येईल. पण सध्या 2100 रुपयाच्या ऐवजी 1500 रुपये नका देऊ. मग आता चालू हप्ता आता तुम्हाला कधीपर्यंत पैसे मिळतील, तर नंतरचे 2 हप्ते जे आहेत त्यानंतर बरेचसे अर्ज जे आहेत ते केले तर काही महिलांची अशी प्रतीक्षा होती की बाकी अर्ज करता येतील का नाही का, पण तुर्तास एक दिलासा मिळालेला आहे की आता अर्ज करता येणार आहे. 100% आपले जे पैसे आहेत ते सुद्धा मिळणारच आहे. पहा, डिसेंबर आता सुरू आहे, कदाचित डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता जो आहे तर तो एकत्र मिळेल आणि जर तो 1500 अधिक 1500 जर झाला तर तो 3000 त्या ठिकाणी मिळू शकतात. आणि त्याचबरोबर 2100 जर ठरले तर 2100 प्लस 2100 असे 4200 पण मिळू शकतात. तर तुर्तास जशी माहिती आहे तर त्याच्यानुसार 1500ची तरतूद ही आधीच अर्थसंकल्पात झालेली आहे, त्यामुळे 1500ची तरतूद तर फिक्स झालेली आहे. त्यामुळे योजना बंद नाही, अटी रद्द आहेत, सरसकट काही छाननी होणार नाही, पैसे तुम्हाला मिळणार आहे. त्या ठिकाणी एकदम क्लिअर जे आहे ते. आता दुसरा मुद्दा जो आहे तर बघा, खात्यात पैसे येणार. आता भरपूर चॅनल्सवर असं आहे की याच 12 बँकेमध्ये पैसे येतील, या त्याच्यामध्ये डायरेक्ट कोणाच्या डोक्यामध्ये असं येतं आहे की नक्की मग आपले पैसे येतील की नाही, तर या ठिकाणी तुमच्या डोक्यात तुम्ही फिट करून घ्या की कुठल्या बँका आहेत त्याविषयी शंका थोडीशी आपल्या मनामध्ये निर्माण होऊ शकते. तर तुमच्या खात्यावरती सर्वात प्रथम एक जरी रुपया आलेला असेल लाडकी बहीण योजनेचा तर तुमची जी पण बँक कुठली असेल तर तिच्यामध्ये तुम्हाला हे पैसे जे आहेत तर ते येणार आहे. तर बघा, त्यांनी बिलकुल काळजी करू नका, तुमचे पुढील पैसेही येणार आहेत. राहिला प्रश्न कोणाचा की ज्यांनी अर्ज भरलेला, सर्व गोष्टी क्लिअर आहेत आणि तरीसुद्धा सर्व पात्रता ज्या आहेत त्या व्यवस्थित असूनसुद्धा तुम्हाला जर पैसे मिळाले नसतील तर त्यांनी काळजी करण्याची गरज आहे. कारण अशा महिलांच्या बाबतीत असं झालेलं असू शकतं की तुमचे कदाचित दोनपैकी एक प्रॉब्लेम असू शकतो की तुमच्या अर्जाची स्थिती तपासा. दुसरी गोष्ट म्हणजे जर ते ओके असेल तर दुसरी गोष्ट तुम्ही काय करायचं आहे की तुमच्या कार्ड आणि तुमचं बँक पासबुक जे आहे ते घेऊन बँकेमध्ये जाऊन तुम्हाला तुमचं नक्की आधार लिंकिंग झालेलं आहे का, किंवा मग दुसरा ऑप्शन जो आहे तो DBT झालेला आहे का, तुमचं DBT खातं जे आहे ते ॲक्टिव्ह आहे का, या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला तपासून बघायच्या आहे. जर बँक खात्याला किंवा मग जर पतसंस्था असेल किंवा एखादी छोटी बँक असेल तर कृपा करून पोस्ट ऑफिसमध्ये तुमचं खातं जे आहे ते उघडून घ्यायचं आहे, जेणेकरून पुढचे पैसे जे आहे ते येऊ शकतात. तर अशा पद्धतीने 3000 जे आहे ते आपल्याला येतील किंवा 1500 आणि 2100 असे पण येऊ शकतात. कुठल्याही प्रकारची आता गॅरंटी आपल्याला नाही आहे की नक्की ते कसे येणार आहेत. तर बघा, त्यामुळे बिलकुल तुम्ही घाबरण्याची गरज नाही आहे. पैसे हे तुम्हाला येणार, फक्त बँक खाते त्याचबरोबर तुमचं DBT जे आहे ते ॲक्टिव्ह असायला हवं. ह्या गोष्टी ज्या आहेत त्या महिलांनी लक्षात घ्या. बऱ्याचशा महिला ज्या आहेत त्यांना माहीत झालेलं आहे की आपलं DBT link नाही आहे किंवा मग आपल्याला जर पैसेच आलेले नाही, आपण फॉर्म भरूनसुद्धा आपल्याला अजूनपर्यंत एकही रुपया आलेला नाही, तर त्यांनी लवकरात लवकर बँकेत जाऊन तुमचं आधार लिंकिंग जे आहे ते करून घ्यायचं आहे आणि तुमचं जे डिॲक्टिवेट आहे DBT तर ते सुद्धा तुम्हाला करून घ्यायचं आहे, ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही जर हे केलं आणि गॅस जर तुमच्या नावावरती असेल, गॅसचा अन्नपूर्णा योजना जी आहे तर तिच्यामध्ये जर तुम्ही फॉर्म भरून दिलेला असेल तर ते सुद्धा साधारणतः 300 रुपये जे आहेत तर ते तुम्हाला येऊ शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला बऱ्यापैकी गव्हर्नमेंटकडून पैसा जो आहे तो येऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्ही या गोष्टी ज्या आहेत त्या लवकरात लवकर चेक करा आणि लवकरात लवकर ही बँकेची जी कामं आहेत ती आटोपा. म्हणजे जेव्हा कधी सहावा हप्ता येईल तर त्याच्यानंतर लगेचच तुमचेसुद्धा पैसे त्या सहाव्या हप्त्यात येऊन जातील.